जय हिंद. काल ड्युटीवर असताना माझा पुतण्या कैलासवासी प्रवीण अभिमन्यू पाटील, राहणार कोठली, शहीद झालेला आहे आणि त्याच्या बातमीने आमचा गाव नव्हे, आमचा पूर्ण परिसर गिरणा काठ हळहळला आहे. अगदी सुस्वभावी आणि मनमिळाऊ, मनमित भाषी असा हा प्रवीण एक 4 दिवसापूर्वीच आम्हा सगळ्यांना भेटून गेला आणि त्याची बातमी ऐकून आम्ही शून्यात आमचं पूर्ण गाव आणि पूर्ण परिसर काल गेला. कालपासून आमच्या गावावर, आमच्या परिसरावर अगदी खूप मोठी शोककळा पसरलेली आहे. आज सकाळी 8 वाजता जम्मूवरून त्याचं देह घेऊन, शहीद जवानाचं देह घेऊन तिथले त्याच्या साथीला निघालेले आहेत. ते 4:30 वाजेपर्यंत मुंबईला त्याची बॉडी पोहोचणार असून रात्री ते चाळीसगाव मार्गे आमच्या कोटलीला पहाटेपर्यंत येणार आहेत आणि उद्या सकाळी 8 वाजता गावात आम्ही त्याची सगळी मिरवणूक करून 10 वाजता कोटली फाट्यावर म्हणजे जळगाव नांदगाव रस्त्यावर त्याचा अंत्यविधी, अंतिम संस्कार करण्याचा आम्ही आमच्या गावकऱ्यांचा, आमच्या सगळ्यांचा मनोदय आहे. तरी त्याच्या दर्शनाचा आपण सगळ्यांनी त्याच्या अंत्यविधीसाठी आणि दर्शनासाठी आमच्या कोटली फाट्यावर उपस्थित राहावे. म्हणून प्रवीण गेल्याने निश्चितच आमच्या गावावर एक अगदी दुर्दैवी अशी घटना घडलेली आहे. आमचं गाव पूर्ण कालपासून शोकमय वातावरणात अगदी शून्य होऊन आम्ही कालपासून वेळ घालवतो आहोत. प्रवीणची आम्ही याच्याने वाट पाहत आहोत. प्रवीण आल्यावर काय होईल हे सांगता येत नाही, तरी फाट्यावर आपण सर्वांनी त्याच्या अंत्यविधीसाठी हजर राहावे अशी विनंती.
जळगाव जिल्ह्यातील Bhadgaon तालुक्यातील कोठली येथील CRPF 137 बटालियनचा भारतीय सेवेत असणाऱ्या जवानाला दिनांक 18 फेब्रुवारी रोजी कर्तव्यावर असताना वीरमरण आले. प्रवीण अभिमन्यू पाटील असे या जवानाचे नाव आहे. ते Bhadgaon तालुक्यातील कोठली या गावातील रहिवासी होते. प्रवीण अभिमन्यू पाटील सध्या उधमपूर येथे कार्यरत होते. या दरम्यान दिनांक 18 फेब्रुवारी रोजी कर्तव्यावर असताना गोळी लागून त्यांना वीरमरण आले. मागील 12 ते 13 वर्षांपासून ते भारतीय सैन्य दलात कार्यरत होते. तसेच मागच्याच आठवड्यात ते आपली सुट्टी संपवून परत सेवेत रुजू झाले होते. दरम्यान जवान प्रवीण पाटील त्यांचे पार्थिव हे आज दिनांक 19 फेब्रुवारी 2025 रोजी उधमपूर येथून विमानाने जम्मू काश्मीर मार्गे मुंबई येथे येणार असून त्यानंतर दिनांक 20 फेब्रुवारी 2025 गुरुवार रोजी सकाळी 10 वाजेच्या दरम्यान कोठली गावात मिरवणूक होऊन जळगाव नांदगाव NHJ 753 या हायवेवर असणाऱ्या कोठली फाट्याजवळच्या शेतात त्यांच्यावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार केले जाणार आहेत. यासाठीची तयारी, गाव स्वच्छ करणे, रांगोळ्या काढणे तसेच त्यांचे पार्थिव जेथे अनंतात विलीन होईल त्या ठिकाणाची पायाभरणी करण्याचे काम सकाळी 9 वाजेपासून सुरू असून यासाठी सारे ग्रामस्थ आपापल्या परीने मदत व सेवा कार्य करताना दिसून येत आहेत. वीर जवान प्रवीण पाटील यांचे पश्चात आई, वडील, पत्नी, मुलगा, मुलगी, भाऊ असा परिवार आहे. प्रवीण पाटील हे अत्यंत समजदार व मनमिळाऊ असे व्यक्तिमत्व होते. वीरमरण आल्याच्या बातमीनंतर परिसरात सर्वत्र शोककळा पसरली आहे. त्यांच्या वीरमरण आल्याच्या बातमीनंतर परिसरात सर्वत्र शोककळा पसरली आहे. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.